एक सुंदर अशी नृत्यांगना, ऐन तारुण्याच्या भरातली, पंचवीस सव्वीशीतल्या वयातली अशी ती सुंदर रूपवती आणि देखणी असणारी ती मुलगी, नाचगाणं करणारी ती मुलगी आणि तो संत सद्गुरू बाळूमामांचा चिमूटभर भंडारा आणि नंतर स्वप्नामध्ये आलेले संत सद्गुरू बाळूमामा. मंडळी, याचीच ही एक विलक्षण आणि अक्षरशः काळजामध्ये वनवा पेटवणारी स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायची आहे. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे. प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जय बाळूमामा. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. संत सद्गुरू बाळूमामांच्या त्यावेळेसची तत्कालीन एक सुंदर अशी नृत्यांगना, अगदी हरणीसारखे पाणीदार डोळे, सुंदर असा चेहरा, अगदी त्या इंद्राच्या अप्सरेला सुद्धा लाजवेल असं तिचं ते रुपडं. आणि काय मंडळी, पायामध्ये असणारी तिची ती घुंगरं अजूनच तिची शोभा वाढवत होती आणि तिच्या या सौंदर्याला साजेशी अशी असणारी तिची उंची, अतिशय सुंदर अशी ती नृत्यांगना. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. आणि मंडळी, याचप्रमाणे अतिशय प्रामाणिक असणारी ती जी मुलगी, ती नृत्यांगना. मंडळी, तिच्यासोबत नंतर काही घडलं ते सगळं काही सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, जुन्या काळातली लोकं ही फार शौकीन होती, नादिक होती असं आपण सर्रासपणे ऐकूनच आहे. खरं तर त्या काळामध्ये सुद्धा लावणी, नृत्यांगना या कलेवरती सुद्धा लोक पैसे उधळायचे. खरं तर चेष्टेने किंवा सहजपणे अनेक लोक बोलून जातात की आमच्या आज्या पंजानी म्हणजे आमच्या मागच्या पिढीतल्या लोकांनी सगळ्या जमिनी याच्यावरतीच फुकल्या. मंडळी, हे थोडंसं विनोदाचा भाग बाजूला सोडूया आणि आजच्या या मूळ स्टोरीकडे येऊया. मंडळी, त्या काळामध्ये असणारी सुंदर अशी पंचवीस सव्वीशीतल्या वयातली, ऐन तारुण्याच्या भरामधली ती असणारी सुंदर अशी नृत्यांगना, तिचं नाव सुगंधा. अगदीच नावाप्रमाणे सुंदर अशी देखणी दिसणारी ती रूपवती, अगदी बहरलेल्या डाळिंबातल्या बियाप्रमाणे तिचे सुंदर असणारे होठ, अक्षरशः मंडळी बघणाऱ्यांना घायाळ करून सोडणारी अशी ती नृत्यांगना. आणि त्या काळामध्ये या कलेवरती पैसे लोक जास्त उधळायचे. अगदी पाटील, त्या काळातले गावगावचे पाटील, मोठमोठी लोक यांनी सुद्धा अगदी शंभर शंभर दोन दोनशे एकर जमिनी विकल्या आणि या कलेवरती पैसे उधळले, या लावणीवरती, या नृत्यांगनांवरती पैसे उधळले. कारण बहुतांशपणे समाजामध्ये असणाऱ्या चर्चा तुम्ही ऐकतच असाल. आणि हाच तो काळ आणि त्याच काळामधली ही सुंदर अशी लावण्यवती. आपलं सौंदर्य आहे, आपलं तारुण्य आहे तोपर्यंत पैसा कमवायचा हे तिने आणि तिच्या मैत्रिणीने ठरवलेलं.
मंडळी, ही जी सुगंधा आहे ही संत सद्गुरू बाळूमामांची आणि भगवान शंकराची निश्चिम भक्त होती. कठोर भक्ती करायची. आणि त्या काळामध्ये मंडळी आपला जो देश आहे हा पारतंत्र्यामध्ये होता. इंग्रजांची सत्ता आपल्या देशावरती होती आणि त्याच काळामधला हा जो प्रसंग आहे हा आहे. त्या काळामध्ये क्रांतिकारी संघटना या आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आक्रमक झालेल्या होत्या आणि सर्वच भागामध्ये या भारतभूमीच्या मातीमधून सगळे क्रांतिकारक कपाळाला ही भारतभूमीची पवित्र माती लावून उभे राहिले होते. आपल्या या आईला, या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून द्यायची आन शपथ त्यांनी घेतलेली होती. आणि मंडळी त्याच काळामध्ये ही जी सुगंधाबाई आहे हिचा मात्र हा जो लावणीचा फड आहे हा एकदम रंगामध्ये यायचा. मंडळी त्या गावामध्ये असणारे श्रीमंत लोक हे आपल्या वाड्यावरती या सुगंधाबाईचा कार्यक्रम ठेवायचे. संध्याकाळच्या वेळी जी शौकीन लोक आहेत ती त्या ठिकाणी जमा व्हायची. एकदम कार्यक्रम रंगामध्ये यायचा. आणि असंच एकदा एका पाटलाच्या वाड्यावरती संध्याकाळचा कार्यक्रम होता आणि मंडळी त्यावेळी दोन क्रांतिकारक हे घाबरलेल्या अवस्थेत लपत छपत त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नाचगाणं करणाऱ्या त्या सुगंधाबाईंच्या जवळ गेले. एक जणानं सांगितलं की बाई, आम्हाला इथं कुठंतरी लपायला जागा द्या. सुगंधाने त्या माणसांना आधार देत विचारलं की अहो, तुम्ही एवढं कसं काय घाबरलेला आहात आणि तुम्ही कोण आहात? मंडळी त्या क्रांतिकारकांनी आपली ओळख त्या सुगंधाला सांगितली आणि सांगितलं की गोऱ्या सरकारचे अधिकारी आमच्या पाठीमागे लागलेले आहेत. म्हणजे मंडळी त्या काळामध्ये इंग्रजांचे जे पोलीस आहेत, सैन्य आहेत, तर ते या क्रांतिकारांना शोधून काढत होते. संध्याकाळची वेळ झालेली होती. रात्रीचे साडेसात आठ वाजलेले होते. दिवस मावळायला निघालेला होता. दिव्यामध्ये वाटी पेटणार होत्या आणि त्याच वेळी या ठिकाणी सुगंधाबाईचा हा कार्यक्रम हा पुढे रंगात येणार होता. आणि त्याच वेळी हे जे क्रांतिकारक आहेत यांना सुगंधाबाईने कुठेतरी पडद्याच्या पाठीमागे लपवले. मंडळी सगळा जो का कार्यक्रम आहे तो नृत्याचा कार्यक्रम संपला आणि अर्ध्या रात्री त्या ठिकाणी असणारे ते क्रांतिकारक आणि सुगंधाबाई यांची भेट झाली आणि त्यावेळी सुगंधाबाईने त्या क्रांतिकारकांना जेवायला वाढले. खरोखरच ही देशासाठी झटणारी माणसं आहेत. ती सुगंधाबाई त्या क्रांतिकारकांना बोलली, अहो तुम्ही तुमच्या घर प्रपंचावरती, सगळ्या बायका मुलांवरती, सगळ्या प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवून या भारतभूमीसाठी लढत आहात. मी सुद्धा तुमची ऋणी आहे. आणि असं म्हणून प्रेमानं त्या क्रांतिकारकांना तिनं जेवायला दिलं आणि त्यांना काहीच ते स्वतःच्या जवळ असणारे पैसे अडके दिले. मंडळी ते क्रांतिकारक तिथून निघून गेले. परंतु ती जी सुगंधा आहे तिच्या सोबत असणाऱ्या तिच्या जो दोन मैत्रिणी होत्या त्यांना मात्र हे अजिबात आवडलं नाही.
ते त्या सुगंधाला बोलू लागले की अगं सुगंधा, तू का हे काय करतीयस? आपलं आपलं काम करायचं, आपलं आपलं नृत्य करायचं आणि जो काही भेटेल तो पैसा सगळा आपण साठवायचा, आणि तुला हे काय या देशसेवेचं वेगळंच वेड लागलेलं आहे, तू तर पार वेडीच आहेस, असं म्हणून त्या बाकीच्या मैत्रिणी ज्या आहेत तर त्या सुगंधाला बोलू लागल्या. मंडळी सुगंधा त्यांना समजावून सांगत होती की या देशासाठी आपलं पण काहीतरी देणं लागतं, परंतु ते ऐकून घेत नव्हत्या. मंडळी पुढे अजून काही दिवस निघून जात होते आणि ही क्रांतिकारी चळवळ जी आहे ती अजून सक्षम होत होती. या क्रांतीचा वणवा अजून पेटत होता आणि या भारतभूमीला स्वातंत्र्य मिळवून द्यायची आण जी या सगळ्या क्रांतिकारकांनी घेतलेली होती ते सगळे क्रांतिकारक आता पाठीमागे हटणार नव्हते. सगळीकडे त्या इंग्रजांच्या विरोधात आंदोलनं सुरू होत होती आणि त्याच काळामध्ये हे जे आंदोलनकर्ते आहेत यांची धरपकड ते सरकार करत होतं. काहींना गोळ्या घालून मारले जात होते, काहींना तुरुंगात डांबलं जात होतं आणि हे सगळं ते काही त्या ठिकाणी सुरू होतं. मंडळी गावमधला एक जो पाटील होता तो पाटील मात्र या सुगंधाला जास्त त्रास द्यायचा. तो हिला बोलायचा की सेपरेट माझ्या एकट्यासाठी तुझं जे नाचगाणं आहे ते माझ्या एकट्यासाठी झालं पाहिजे. एका बंद खोलीमध्ये आपण दोघं आणि तुझे जे काही कलाकार आहेत तेच फक्त, बाकी इतर गावचा जो चव्हाटा आहे, गावची लोकं इथं अजिबात नकोत, फक्त माझ्यासाठी तुझं नाचगाणं झालं पाहिजे. तेव्हा ती सुगंधा स्पष्टपणे त्या पाटलाला बोलली की नाही, माझ्यावरती काय तुमचा एकट्याचा माझ्यावरती अधिकार नाही, मी नाचणार तर सगळ्यांसाठी नाचणार, मी फार प्रामाणिक आहे आणि विशेष गोष्ट म्हणजे मी इज्जतदार आहे, अशी दुसऱ्यासारखी नाही इज्जत घाण ठेवलेली, त्याच्यामुळं मी जे काही आहे ते प्रामाणिकपणे माझं गाणं सादर करणार, माझ्या पोटासाठी मी नाचते आणि तुमची एकट्याची काय माझ्यावरती का अधिकार नाही. मंडळी त्यावेळी तो पाटील फार चिडला आणि तिला बोलला की अगं मी बघून घेतो तुला, असं म्हणून सहज त्याने त्या सुगंधाबाईंना धमकी दिली. मंडळी असे बरेच दिवस अजून निघून जात होते आणि त्या पाटलाच्या वाड्यावरती या सुगंधाबाईचा कार्यक्रम असायचा. मंडळी ते जे क्रांतिकारक आहेत, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी उभी राहिलेली ती जी माणसं होती त्यांचे त्या काळामध्ये अतिविचित्र हाल चाललेले होते. अगदी पोटाला अन्नाचा घाससुद्धा भेटत नव्हता, ना घरादाराकडे जाता येत नव्हतं, कारण मंडळी इंग्रजांचे जे अधिकारी, इंग्रजांचे ते पोलीस त्यांच्यावरती लक्ष ठेवून होते, पाळत ठेवून होते आणि अशा परिस्थितीमध्ये आर्थिक चणचण जी आहे ती भेडसावायची, त्यांना पैशाची अडचण असायची, पोटाला अन्नाचा घाससुद्धा नसायचा, दिवस दिवस त्यांना उपाशी राहावं लागायचं, लपून छपून त्यांना वागावं लागायचं. आणि मंडळी त्यावेळी ते जे दोन तीन क्रांतिकारक होते त्यांना मात्र ही जी सुगंध आहे हे आपलं नाचगाणं करून येणारा पैसा, सोनं नाणं त्यांना द्यायची. या देशासाठी, या मातीसाठी झडणाऱ्या त्या क्रांतिकारकांना हवं नको ते सगळं काही बघायचे. मंडळी असंच एकदा पाटलाच्या वाड्यावरती या सुगंधाबाईचा कार्यक्रम होता.
रात्र झालेली होती आणि त्यावेळी ही जी क्रांतिकारी चळवळ आहे हिनं अगदी उग्र रूप धारण केलेलं होतं आणि त्यावेळी त्या क्रांतिकारकांना मात्र पैशाची फार अडचण होती. त्यांनी एक चिठ्ठी लिहिली आणि त्या सुगंधाबाईकडे कोणाच्या तरी मार्फत द्यायचा प्रयत्न केला, परंतु ती चिठ्ठी काय तिच्यापर्यंत पोहोचली नाही. एक दोन दिवस निघून गेले, परंतु ही सुगंधाबाई मात्र त्यावेळी पाटलांच्याच वाड्यावरती होती. आता सुगंधाबाईला आपण सांगायचं तरी कसं की सुगंधाताई आम्हाला पैशाची अडचण आहे. फार अवघड गोष्ट होती. आणि त्यावेळी सायंकाळी सुगंधाबाईचा त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू होता. त्या नृत्यांगनेचा त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू होता. पाटील सगळं काही नाचगाणं बघत होता. ऐन कार्यक्रम रंगामध्ये आलेला होता आणि यावेळी हे जे क्रांतिकारक आहे हे संध्याकाळी त्या ठिकाणी गेले. आता पाटलाच्या समोर जाऊन आतमध्ये आपण कसं सांगायचं की आम्हाला पैशाची अडचण आहे, त्या सुगंधाबाईकडे कसं पैसे मागायचं? म्हणून त्या क्रांतिकारकांनी एक चिठ्ठी लिहिली आणि त्या द दगडावरती ती चिठ्ठी तो कागद गुंडाळला आणि त्या पाटलाच्या वाड्याच्या खिडकीमधून तो दगड आतमध्ये टाकला. दगड सुगंधाबाईच्या पायाजवळ पडला. तिचा तो नृत्य सुरू होता. हा सगळा काही कार्यक्रम अगदी रंगामध्ये आलेला होता. ती त्याच ठिकाणी सुगंधाबाई थांबली. सुगंधाबाई खाली वाकली आणि तो जो दगड आहे तिने हातामध्ये घेतला. तो जो गुंडाळलेला कागद आहे, चिठ्ठी आहे, ती चिठ्ठी ती वाचू लागली. मंडळी, ऐन या कार्यक्रमामध्ये सुगंधाबाई नाचायची का थांबली म्हणून पाटील फार चिडला. अरे कोणी टाकला तो दगड? अगं सुगंधाबाई तू का थांबली नाचायची? माझा पार रंगाचा बेरंग झाला, असं तो पाटील म्हणू लागला. मंडळी, त्या ठिकाणी कार्यक्रम थांबला. पाटील फार चिडला आणि चिडून तिथून निघून गेला. मंडळी, थोड्या वेळाने ही जी सुगंधाबाई आहे ही सुगंधाबाई तिथून निघून गेली. तिनं थोडासा स्वयंपाक वगैरे बनवला. स्वतःच्या जवळ असणारं जे काही सोनं नाणं आहे किंवा जे काही पैसे आहेत ते घेतले आणि स्वयंपाक घेतला थोडासा जवळ करून, भाकरी घेतल्या आणि अंधाऱ्या रात्री ती सुगंधाबाई एकटीच निघाली त्या क्रांतिकारकांनी सांगितलेल्या त्या चिठ्ठीवरती लिहिलेल्या त्या दिशेने. त्या क्रांतिकारकांना ते जेवण आणि थोडेसे पैसे घेऊन. मंडळी, रात्र झालेली होती आणि यावेळी पाटलाचा जो एक जो माणूस आहे तो पाटलाचा एक माणूस रात्रीचंच त्या सुगंधाबाईच्या वाटेमध्ये थांबलेला होता. त्यानं सुगंधाबाईला विचारलं की बाई कुठं निघालात इतक्या रात्रीचं तुम्ही? तेव्हा ती म्हणाली, मी माझी मर्जी, मी कुठंही जाईन, काहीही करीन. तो म्हणाला, मी थांब, तुमचे आता पाटलांनाच नाव सांगतो. मंडळी, तो तिथून निघाला. ही सुगंधाबाई तड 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 पुढे निघून जात होती. परंतु मंडळी, रात्रीचं तळावरती मशाल पेटवलेली होती आणि त्या ठिकाणी बाळूमामा बसलेले होते. खरं तर हा सगळा काही प्रकार बाळूमामांना त्यावेळी समजत असावा.
ते बाळूमामा त्याच ठिकाणी एकटेच मनाशी मोठ्याने बोलले की पोरी, देशाबद्दलची तुझी धडपड, देशावरचं तुझं प्रेम दिसतंय मला, परंतु हे देशप्रेम तू असंच जर चालू ठेवलं तर तुझ्या पुढं फार मोठी संकटं दिसते ती. परंतु घाबरू नकस, तू काय वाईट काम करत नाहीत. हा बाळू धनगर तुझ्या पाठीशी आहे, तू देशासाठीच सगळं काही करतीस. मंडळी, रात्रीचं ती जी सुगंधा आहे ती सुगंधा त्या क्रांतिकारकांपर्यंत जाऊन पोहोचली. जवळ आणलेले ते पैसे अडके आणि ते जेवण त्या क्रांतिकारकांना दिलं आणि त्यांना म्हणाली की दादा, तुम्ही किती करता देशासाठी, स्वतःच्या कुटुंबावरती, लेकरा बाळांवरती तुळशीपत्र ठेवून तुम्ही हे सगळं काही करताय, धन्य आहे बाबा, मी तुमची सगळ्यांची ऋणी आहे. मी माझ्या परीनं जितकं जमल तितकं तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. जेव्हा गरज पडेल तेव्हा या सुगंधाबाईला फक्त तुम्ही सांगा, आवाज द्या, माझ्या पद्धतीनं सगळं काही तुम्हाला पुरवायचा प्रयत्न करेन. आणि ती सुगंधाबाई परत गेली. इकडं मात्र पाटलाचा जो माणूस होता त्यानं मात्र सगळं काही पाटलांना जाऊन सांगितलेलं होतं. मंडळी, या पाटलांपासून सुगंधाबाईला धोका आहे हे खरं तर त्या बाळूमामांनी जाणलेलंच असावं, म्हणून तळावरती अर्ध्या रात्रीचं एकटंच बाळूमामा मनाशी बोलले होते की पोरी, तू जर असंच देशप्रेम चालू ठेवलं तर मात्र तुला फार धोका आहे, तुझ्यावरती संकट येतील, परंतु हा बाळू धनगर तुझ्या पाठीशी आहे. मंडळी, ती सुगंधा परत घरी गेली. इकडं मात्र त्या पाटलाच्या गड्यानं, पाटलाच्या माणसानं पाटलाला सगळं काही सांगितलेलं होतं. आणि खरं तर ही जी सुगंधाबाई आहे ही त्या कुठल्या तरी क्रांतिकारकांना जाऊन भेटते किंवा देशप्रेम फार हिचं उतू चाललेलं आहे, म्हणून तो जो पाटील आहे तो फार चिडलेला होता, पिसाळलेला होता. आणि एकदा असंच त्यानं सुगंधाबाईला वाड्यावरती बोलवून घेतलं वाड्यावरती बोलवून घेतलं आणि तिला बोलला की आज सेपरेट फक्त माझ्यासाठीच नाचगाणं झालं पाहिजे, रात्रभर तुझं नाचगाणं फक्त माझ्या एकट्यासाठीच चाललं पाहिजे, आज मी फार खुश आहे, मला एकदम अजून खुश करून टाक. मंडळी, ती सुगंधाबाई चिडली आणि म्हणाली, पाटील, सुगंधाबाई म्हणतात मला, कोण्या एकट्यासाठी मी मक्तेदारी घेतलेली नाही, मी काय कोणाची उचल घेतलेली नाही, माझं नाचगाणं होणार तर ते सगळ्यांच्या समोर होणार, कोणी एकटा माझा कोणी मालक नाही. मंडळी, तो पाटील फार चिडला. सुगंधाबाईही तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा तो पाटील त्या सुगंधाबाईला बोलला की बाई, तू काय चालची आहेस ते सगळं काही मला माहीत आहे. तू रात्रीचं कुठं जाते, तुझं रात्रीचं काळं सगळं काही धंदा आहे ते सगळं मी चव्हाट्यावरती आणतो आणि बघ काहीतरी सांगून त्या पोलिसांमध्ये काहीतरी सांगून तुला कायमची बंद कुलपाड, कायमची तुला तुरुंगात पाठवतो बघ, असा तो पाटील तिला बोलला. मिशावरती ताव दिला आणि तो रागा रागामध्ये असणारा तो पाटील याच्या नजरेला नजर न देता सुगंधाबाई तिथून बाहेर पडली.
मंडळी, अजून काही दिवस निघून गेलं आणि आता मात्र ही जी स्वातंत्र्याची चळवळ आहे किंवा क्रांतिकारक आहेत ह्यांची धरपकड अजून सुरू होती. परंतु ते शेवटचे दिवस थोडेसे चांगले होते, कारण या काळामध्ये अशी चिन्ह दिसत होती की हे इंग्रज आता भारत देशाला स्वातंत्र्य देतील आणि कायमचे निघून जातील. मंडळी, हे सगळं असतानाच ते जे क्रांतिकारक आहेत त्यांना परत एकदा पैशांची नितांत गरज पडली. परत एकदा नितांत पैशाची गरज पडली आणि त्यांनी सुगंधाबाईंना सांगितलं की सुगंधाबाई, काही करा पण आता शेवटचे दिवस आलेले आहेत बघा, आता आपल्याला चांगले दिवस येतील, चांगले दिवस येतील आपल्याला, आता आता स्वतंत्र होईल आपली ही भारत माता. थोडंसं तेवढी पैशाची अडचण आहे तेवढी भागवा. आता इकडं मात्र सुगंधाबाई मंडळी कोळ्यामध्ये पडली आणि तिकडं मात्र एक प्रसंग असा घडला की इंग्रजांचे जे अधिकारी आहेत, इंग्रजांचे जे पोलीस आहेत त्यांनी क्रांतिकारकांची क्रांतिकारकांवरती फार अशी पाळत ठेवली आणि हे जे तिघेजण क्रांतिकारक आहेत ह्यांना मात्र त्या अधिकाऱ्यांनी रोखलं. मंडळी, हे ते क्रांतिकारक त्या इंग्रजांना बघितल्या, त्या इंग्रजांच्या हातामध्ये बंदुक्या होत्या आणि हे क्रांतिकारक लपून छपून स्वतःचा जीव बचवण्यासाठी पळू लागले पळू लागले त्या वनातून, झाडा वनातून पळू लागले. पुढे त्यांना दिसले संत सद्गुरू बाळूमामा. मंडळी, हे तिघेजण क्रांतिकारक त्या बाळूमामांच्या जवळ गेले. बाळूमामा बोलले, अरे गाड्यानो, एवढं काय घाबरतायसा, काय झालं पळायला? तेव्हा त्या क्रांतिकारकांनी मामांना सांगितलं की मामा, त्या गोऱ्या सरकारचे अधिकारी मागं लागली आहेत, त्यांच्या हातामध्ये बंदुके आहेत त्या. तेव्हा मामा म्हणाले, अरे काय बी करू नकास, तुम्ही बाळूमामाच्या तळावरती आहे, हा बाळूमामा सगळ्यांची रक्षा करतो, जो माझ्या तळावरती येईल त्यानं मात्र घाबरायची गरज नाहीसा, नित्त नि निवांत राहा. मंडळी, ते त्याच ठिकाणी थांबले. ते इंग्रजांचे जे अधिकारी आहेत, ते इंग्रजांचे पोलीस आहेत, ते त्या ठिकाणी आले. खरं तर ते अधिकारीसुद्धा बाळूमामांना ओळखून होते. त्या ठिकाणी त्यांनी बाळूमामांना विचारलं की इथं कोणी क्रांतिकारक आलेले तुम्हाला दिसले का? मंडळी, खरं तर समोर बसलेले ते मेंढपाळ होते आणि त्या मेंढपाळांच्याच मध्ये हे क्रांतिकारक असे उघड माथ्याने समोर मामांच्या बसलेले होते. तेव्हा मामा म्हणाले, अरे कशाला येतील ती माझ्याकडे, इथं आमची पोरं आहेत, मेंढरं राखणारी मेंढपाळ आहे आम्ही, आणि तसं बी तुम्हाला जर इथं कुठं दिसत असतील तर खुशाल त्यांना घेऊन जावा, असं मामांनी त्या इंग्रजांना सांगितलं. मंडळी, त्यावेळी एक गोष्ट अशी घडली की ते जे इंग्रज अधिकारी आहेत त्यांची नजर मात्र अंधुक झाली. समोर बसणारी ती सगळी माणसं त्यांना दिसत होती. त्या इंग्रजांच्या पोलिसांना समोर दिसलेली सगळी काही जी काही माणसं आहेत ती सगळी बसलेली माणसं दिसत होती, परंतु त्यांचे चेहरे मात्र त्यांना अंधुक दिसत होते. त्यांना त्या समोर बसलेल्या क्रांतिकारकांचे चेहरेच ओळखता येत नव्हते. मंडळी, तिथूनच ते जे इंग्रज अधिकारी आहेत तर ते इकडं तिकडं शोधायचा प्रयत्न करत होते आणि इथं मात्र हे जे क्रांतिकारक होते यांनी मामांचं दर्शन घेतलं आणि तिथून निघून गेले. मंडळी, इकडं मात्र ही जी सुगंधाबाई आहे ही मात्र आता पेचामध्ये पडलेली होती की हे जे क्रांतिकारक आहेत यांना आता पैसे तरी द्यायचे कुठून. जवळचे सगळे काही पैसे अडके जे आहेत ते सगळे काही संपलेले होते. त्यावेळी ही जी सुगंधाबाई आहे ही मंडळी मान खाली घालून परत पाटलाच्या वाड्यावरती गेली आणि पाटलाला बोलली की पाटील, तयार आहे म्या तुमच्यासोबत नाचायला, तयार आहे म्या तुमच्या एकट्यासाठी नाचायला. मंडळी त्यावेळी जो पाटील आहे तो पाटील रुबाबामध्ये तिच्याकडे बघू लागला आणि म्हणाला, काय ग आता गरज पडली का तुला? ठीक आहे, हा पाटील फार मोठ्या मनाचा आहे बघ, असं म्हणत त्यानं मिशीवरती ताव दिला आणि त्या ठिकाणी नाचगाणं करण्यासाठी त्या पाटलाच्या समोर त्या रात्री ती सुगंधाबाई त्या पाटलाच्या वाड्यावरती गेली. मंडळी त्याच्यापूर्वी एक गोष्ट अशी घडलेली होती की सुगंधाबाई आणि संत सद्गुरू बाळूमामा ह्यांच्यामधलं जे नातं आहे, भक्त आणि शिष्याचं नातं, हे इतकं घट्ट होतं की बाळूमामाला ती पार इतकी मानत होती की सर्वस्वच मानत होती. मंडळी एक दिवस असा आलेला होता की त्यावेळी संत सद्गुरू बाळूमामा हे जाणून होते की सुगंधाबाईच्या घराला किंवा काहीतरी सुगंधाबाईवरती फार मोठं संकट येणार आहे, म्हणून आपल्या एका भक्ताजवळ मामाने थोडासा भंडारा जो आहे तो एका पुडीमध्ये बांधून त्या सुगंधाबाईला देण्यासाठी दिलेला होता. मंडळी तो सुगंधाबाईला दिलेलाही होता. आणि त्या ठिकाणी रात्रीचं सुगंधाबाई झोपलेली असताना सुगंधाबाईच्या स्वप्नामध्ये संत सद्गुरू बाळूमामा आले आणि तिला स्पष्टपणे मामाने सांगितलं की हे बघ सुगंधा, झाली एवढी देशसेवा पुरी झाली, बास झाली. तू जर अशी देशसेवा करशील तर संकटामध्ये येशील. तू जर देशसेवा केली तर तू संकटामध्ये दिसते मला. तू आहे असंच राहा, बास झाली एवढी झाली एवढी देशसेवा. तूच ठरव, तुझ्या पुढे दोन मार्ग आहेत. देशसेवा जर तू सोडली तर सुखानं राहशील. मंडळी त्या ठिकाणी दचकून ती जी सुगंधा आहे ती उठली. मामांचे सगळे काही बोलणे आहेत हे तिला सगळं काही समजत होतं, परंतु शेवटी तिनं मनाशी पण केला की काही जरी झालं, जीव जरी गेला तरी ही देशसेवा मात्र आता सोडायची नाही. मंडळी हेच तिच्या डोक्यामध्ये होतं. आणि त्याही दिवशी असंच सगळं काही घडलेलं होतं की इकडं मात्र पैशाची जी अडचण आहे ती या क्रांतिकारकांना होती, परंतु ती पैशाची अडचण भागवण्यासाठी ही जी सुगंधा आहे ती पाटलाच्या वाड्यावरती नाचगाणं करण्यासाठी गेलेली होती. मंडळी इकडे नाचगाणं वगैरे सगळं काही रंगामध्ये आलेलं होतं, परंतु इकडे मात्र दुसरीकडे सुगंधाबाईचं जे घर आहे तर त्या घराला आग लागलेली होती.
सगळ्या लोकांना समजलं, सगळी लोकं गोळा झाली बघायला, परंतु एवढा मोठा आगीचा भडका विझवणं शक्य नव्हतं. ही सुगंधाबाई, हिच्या मैत्रिणी हे सगळे काही गेले. झाडाच्या खाली उभे राहून पेटणारं घर ती सुगंधा बघत होती आणि अक्षरशः तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं, तिला हुंदका दाटून येत होतं. आणि अक्षरशः तिला मात्र आता बाळूमामांचे ते स्वप्नामध्ये येऊन दिलेले संकेत, ते संकेत बाळूमामांचे ते शब्द आठवत होते की पोरी सुगंधा, झाली एवढी देशसेवा पुरी झाली, तू जर अशी देशसेवा केली तर तुझ्यावरती मला फार मोठं संकट दिसतंय, तेव्हा तू ठरव की काय करायचं. मंडळी, त्याच्या बाकीच्या मैत्रिणी आहेत, ह्याने तिला सांगितलं की सुगंधा, झालेलं झालं, आता मात्र तू काय कर, आपण सगळेजण मिळून हा जो आपला फड आहे हा दुसऱ्या गावामध्ये नेऊयात आणि दुसऱ्या गावामध्ये आपण नाचगाणं करूयात. जोपर्यंत हे सौंदर्य आहे, जोपर्यंत हे वय आहे, तोपर्यंत पैसा गमवून पैसा कमवून बसूयात, अजून हे वैभव सगळं नव्यानं उभा करता येईल. परंतु ती सुगंधा त्यांना स्पष्टपणे बोलली की नाही, माझं जीणं आणि मरणं हे ह्याच गावात आहे, मी गाव अजिबात सोडायचे नाही. मंडळी, त्या ठिकाणी संध्याकाळी ते पाटलाचे पाटलाकडून मिळाले जे नाचगाण्यामधले पैसे आहेत ते पैसे सुगंधाबाईनं घेतले. एकीकडे स्वतःचं घर जळत होतं आणि ते जळत जळणारं जे घर आहे त्या घराला तिनं पाठ फिरवली आणि इकडे जे क्रांतिकारक आहेत त्यांना असणारी ती पैशाची अडचण भागवण्यासाठी ती सुगंधाबाई पैसे घेऊन त्या रात्री क्रांतिकारकांकडे गेली. बघा मंडळी, स्वतःचं पेटलेलं घर होतं, त्या घराचा तिनं विचार केला नाही, तिनं त्या क्रांतिकारकांना पैसे दिले. मंडळी, पुढे मात्र एक गोष्ट अशी घडली की ज्या क्रांतिकारकाच्या जवळ त्या सुगंधाबाईंनी पैसे दिलेले होते, त्या नृत्यांगनेने ज्याच्याजवळ पैसे दिलेले होते तोच नेमका त्याचा पाय मुरगाळला आणि त्या क्षणाला ते जे इंग्रजांचे अधिकारी आहेत, इंग्रजांचे पोलीस आहेत, हे क्रांतिकारकांना ताणत होते, धरपकड करायचा प्रयत्न करत होते आणि त्याच वेळी पळता पळता त्या क्रांतिकारकाचा पाय मुरगाळला आणि त्या ठिकाणी तो पोलिसांच्या हाती लागला. मंडळी, सुगंधाबाईनं जे दिलेले पैसे होते ते त्याच क्रांतिकारकाकडे नेमके होते. मंडळी, पोलिसांनी त्याला उचललं आणि त्या ठिकाणी त्यांच्या चौकीमध्ये नेलं. त्याला त्या कैदेमध्ये दां डांबायचा त्यांचा प्लॅन होता. मंडळी, अनेक क्रांतिकारकांची त्यावेळी धरपकड केलेली होती, अनेकांना जेलमध्ये टाकलेले होते. आपण तर ऐकून असेल भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या तर क्रांतिकारकांना अक्षरशः फासावरती चढवलं. आणि मंडळी, तोच हा काळ होता आणि यावेळी मात्र या क्रांतिकारकांना पोलिसांनी पकडलेलं होतं आणि ही बातमी तिकडे बाळूमामांना मात्र समजलेलीच होती. आणि यावेळी मामाने आपल्या पिशवीमधला असणारा तो भंडारा आहे तो हवेमध्ये फुंकला आणि बोलले की ह्याच संधीचा फायदा कर, ह्याच संधीचं सोनं कर आणि तिथून निघून ये. मंडळी, काय आश्चर्य, इकडे तळावरती बाळूमामाने भंडारा फुंकला, भंडारा उधळला आणि अक्षरशः त्याच ठिकाणी असणारे ते जे पोलीस अधिकारी आहेत, ते इंग्रजांचे सैन्य आहे, त्यांच्या डोळ्यावरती थोडीशी झोप लागल्यासारखे जाणवले, त्यांना डोळा लागल्यासारखं जाणवलं.
आणि अशक्त झाल्यासारखं त्यांना जाणवलं. आणि त्यावेळी मात्र तो जो क्रांतिकारक आहे हा त्या ठिकाणाहून हळूच गुपचूप निघून गेला. मंडळी, पुढे मात्र सगळं काही हवं तसं घडत होतं. पुढे मात्र इंग्रज आपल्या देशाला स्वातंत्र्य देऊ लागले आणि इंग्रज इथून हा देश सोडूनही निघून जाऊ लागले. पुढे मात्र मंडळी आपल्या देशाला स्वातंत्र्यही मिळालं, परंतु त्या सुगंधाबाईचं मात्र वाईट हाल झालं. तिचं स्वतःचं घर जळालं आणि हे सगळं काही घडलेलं असताना स्वतःजवळचे सगळे काही पैसे होते, नृत्यांगनाने तिने नाचगाणे वगैरे जे काही करून प कमवलेलं सगळं धन होतं, हे मात्र देशसेवेसाठी तिनं आपल्या क्रांतिकारकांना सगळ्या दिलेलं होतं. बाळूमामाने तिला आपल्या तळावरती बोलावून घेतलं आणि मामाने तिला आधार दिला आणि सांगितलं, पोरी तुझं घरदार सगळं काही नव्यानं करता येईल. तू चांगल्या कामासाठी स्वतःला स स्वतःचं आयुष्य सगळं काही खर्च केलं, मिळालेला पैसा अडका सगळं काही त्या देशसेवेसाठी तू क्रांतिकारकांना पुरवलास. पोरी तुला इथून पुढे पण काही कमी पडणार नाही. तुला जर कशाची गरज पडली तर तू हक्कानं माझ्या तळावरती ये. हे तळ हा मामांचा तळ म्हणजे तुझं माहेर आहे असं समज, असं मामाने तिला सांगितलं. आणि मंडळी पुढे मामाने त्याच गावाच्या परिसरामध्ये कुठेतरी त्या सुगंधाला जे काय आहे ते शेतीचा थोडासा तुकडा घेऊन दिला आणि त्या ठिकाणी ती सुगंधा पुढे राहू लागली. बघा मंडळी, संत बाळूमामांवरती तिची इतकी नितांत श्रद्धा होती. मामाने तिला दृष्टांत दिलेला होता, स्वप्नामध्ये येऊन सांगितलेलं होतं की तू जर देशसेवा सोडली तर तू सुखानं जगशील, नाहीतर तुझ्यावरती फार काही संकट येऊ शकतील. हे सगळं त्या सुगंधाबाईंना स्वप्नामध्ये जाऊन मामाने दृष्टांत दिलेला होता, सांगितलेलंही होतं. तिने मात्र अजिबात देशसेवा सोडली नाही. पुढे मात्र मंडळी स्वप्नामध्ये येऊन मामाने ज्या प्रकारे दृष्टांत दिलेला होता की तू जर देशसेवा आहे तो आता एवढ्यावरती नाही थांबवली तर तुझ्या पुढे फार मोठी संकट दिसते आहेत, तरीसुद्धा मामाने दिलेला संकेत, मामाने दिलेला दृष्टांत याच्याकडे दुर्लक्ष करून देशसेवा केली. आणि पुढे मात्र मामाने दिलेल्या त्या दृष्टांताप्रमाणे तिच्यावरती असणारं ते संकट पुढे पाय रोवून उभं राहिलं आणि अक्षरशः मंडळी तिचं ते घर त्या ठिकाणी जळालं. परंतु हे सगळं काही असलं तरी मामाने मात्र तिला आधार दिला. तिला स्पष्टपणे सांगितलं की पोरी, हा मामांचा तळ म्हणजे तुझं माहेर आहे असं समज आणि काही गरज लागली तर तू तळावरती ये. मामाने स्वतःच्या पैशामधून तिला थोडीफार जमीन त्या ठिकाणी घेऊन दिली.
आदमापुरा देव निघाला. हो.